श्री स्वामी समर्थ. शनी अमावस्याचा प्रारंभ कधी आहे, सूर्यग्रहण कधी आहे आणि शनी अमावस्याच्या दिवशी सेवा कोणत्या करायच्या आणि उपाय काय करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक मात्र जरूर करा. शनी अमावस्या ही वर्षातील पहिली अमावस्या आहे. शनी अमावस्याची ही प्रभावी सेवा केल्याने तुमचे बंद नशिबाचे दार उघडेल आणि तुमच्या घरात अफाट सारा पैसाच पैसा येईल. तर शनी अमावस्या कधी प्रारंभ होते? तर शनी अमावस्या तिथी 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 29 मार्चला संध्याकाळी 4:27 समाप्ती होईल. अशा स्थितीत उदय तिथीनुसार 29 मार्च रोजी शनी अमावस्या असणार आहे. तर भारतीय वेळेनुसार वर्षातील हे पहिले सूर्यग्रहण दुपारी 2:21 ते संध्याकाळी 6:14 असणार आहे. हे सूर्यग्रहण खंडग्रास असणार आहे. शनी अमावस्याच्या दिवशी आपल्याला सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत स्नान करून घ्या. जमल्यास तीर्थक्षेत्री अथवा नदीतीरावर पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. या दिवशी घराच्या उंबरठ्यावर हळदीने सारून घ्या. दारात रांगोळी काढा. पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसून घ्या. सर्व यंत्रे, वाहन, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून द्या. याने घरातील इडापिडा दूर होते. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक आणि 11 वेळा वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती करणीबाधापासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्तीवरून नारळ उतारा करून फेकून द्या. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी सेवा काय करायच्या ते पहा. श्री स्वामी समर्थ एक माळ मंत्र म्हणा. श्री दत्त महाराज बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा म्हणा. कालभैरव अष्टक 11 वेळा, वल्गा सूक्त 11 वेळा म्हणा.
अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत आणि ह्या सेवा स्वामींच्या नित्यसेवे पुस्तकेमध्ये सर्व दिलेल्या आहेत. आपल्या घराच्या संरक्षणासाठी काय उपाय करायचा तर गोरक्ष चिंच, आसोला नारळ किंवा कोहळा लाल कपड्यात बांधायचा. जर अगोदरच बांधलेला असेल तो काढून वाहत्या पाण्यात टाकून द्या आणि नवीन बांधा. हा उपाय आपल्याला सूर्यास्त झाल्यानंतर करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी शक्यतो पर अन्न घेऊ नये. जर तुम्ही शनी अमावस्येच्या दिवशी ही प्रभावी सेवा केल्या तर शनी महाराज प्रसन्न होऊन तुमचे बंद नशिबाचे दार उघडेल आणि तुमच्या घरात अफाट सारा पैसाच पैसा येईल. तर शनी अमावस्याच्या दिवशी ह्या प्रभावी सेवा नक्की करा आणि आपल्या बंद नशिबाचे दार उघडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ.